नमस्कार, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे आपल्या बाप्पांचा चौथा दिवस, तर त्याची तयारी मी इकडे करत आहे सकाळची आरतीची वगैरे. तर चला काय काय तयारी केली मी तुम्हाला दाखवते. तर इकडे आपले बाप्पा, अजून आरती करायची आहे आणि बाप्पांचा हार खूप खराब झालेला म्हणून मी आज त्यांच्यासाठी नवीन हार बनवला आहे आणि रांगोळी वगैरे काढली आहे, कारण की पहिल्या दिवशी काढलेली रांगोळी पण खराब झालेली. आणि इकडे देवपूजा पण केली आहे. सकाळी जो व्हिडिओ मी चालू केलेला आपला, तर त्याची सुरुवात डायरेक्ट आता संध्याकाळी होती आहे, कारण की मध्ये काही शूट केलं नाही आहे आणि कारण माझी तब्येत बरी नाही आहे, मला सर्दी वगैरे झाली आणि मला काम पण होतं. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करते आहे. कुकर लावला आहे तिकडे, पीठ पण भिजून ठेवलं आहे आणि चालू आहे सगळे कामं. तर संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये गेम्स असतात, तर रात्री बकेट बॉल झालेला, तर आज लिंबू चमचा आहे. तर आज मी शूटिंग करायचा प्रयत्न करणार आहे. का आजचा जो व्हिडिओ आला त्याच्यामध्ये नाही केलं शूट, कारण मी खाली फोन घेऊन गेले नव्हते. तर आज नक्कीच मी शूट करेन आणि जे आम्ही मस्ती वगैरे करणार आहोत ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता चला पटपट स्वयंपाक वगैरे करते आणि नंतर भेटते खालीच.
आज पण गेलता तो आणायला?
नाही, आज नाही गेला हरळ आणायला.
का?
उगाच व्हिडिओ चालू केला की लगेच केस वगैरे. शेपरायांची स्पेशल डाळ बनत आहे इकडे. इथे मी पत्ताकोबी केलेला आहे, चपाती, संध्याकाळचं जेवण. आज त्यांना त्यांच्या हाताने बनवलेली डाळ खायची आहे, त्याच्यामुळे चालू आहे डाळ बनवणं. हो ना?
हं? नाही, मीच बनवतो ना.
नाही, रोज स्वयंपाक पण तुम्हीच बनवत असं सांगा ना.
हं, मग कोण बनवतो?
हो ना? किती मासूम चेहरा घेऊन सांगतो, जसं सगळ्यांना वाटायचं खरंच बनवतो पाहिजे नवरा स्वयंपाक. मी काय जॉबला जात नाही, घरीच बसलेलं असते. नवरा जॉबहून येतो नव.
ते हे थोडंसं लाल तिखट.
लाल तिखट, लाल तिखट काय असतं? लाल तिखट म्हणजे ते काळी मिरची की कलर येण्यासाठी?
कलर येण्यासाठी. ते काय आहे? ते आपला मसाला आहे का?
हा, तो घरचा मसाला आहे. त्याच्यामध्ये काळ्या तिखटाची पुडी सापडेल तुम्हाला. मसाले असे ठेवले बांधून. कोणती लाल तिखटाची मिरची ओळखा बरं.
याच्यात काय आहे का पण तिखा लाल?
हा, असेल थोडंसं.
हे फक्त थोडासा कलर येण्यासाठी.
हा, थोडंसं टाका, जास्त नाही टाकायचं. मसाले जास्त खायचे नाही, हेल्थसाठी चांगले नसतात.
तेच म्हणलं आणि कलर बी येईन म्हणून.
आणि वॉचमध्ये बघा कोणाचा फोटो राया.
आतमध्ये नाही माहिती कोण येडी पिंडी.
हा.
कोणतरी येडी आहे.
वेडी कोणीतरी होय. तर त्याला राळ्याची डाळ बनवूस तर आपण करूया इकडे आपली देवाला दिवे वगैरे लावू, देवाची लाईट वगैरे चालू करू, कारण आता अंधार पडलाय. दिवसा चालू ठेवत नाही, कारण की मग खूपच हे होतं, म्हणजे लाईट जातात. कारण हे झुंबर लास्ट इयर घेतलेले, दिवसभर चालू होते, खूप छान होते झुंबर आणि त्याची लाईटच गेली, त्याच्यामुळे चालू नाही ठेवत मी. तर आता करून घेते मी देवांची देवाबत्ती करते. आता मी आरती करून आलोय, जेवण वगैरे केलं तर आणि गेम्स वगैरे तुम्हाला सांगितलं आहे. तर आता जाते का नाही माहिती नाही आहे. म्हणजे जे माझे शेजारी फ्रेंड राहतात ते जर गेलं तर मी पण जाणार आहे, कारण की इथे माझ्या जास्त कोणी ओळखीचं नाही, त्याच्यामुळे. हो ना योगेश? आणि योगेश माझे केस विचारते, कारण मला माझे केस दुसऱ्यांना विचारलेले खूप आवडतात, त्याच्यामुळे त्याला लावलं. त्याला विचारायला अजिबात आवडत नाही, तर त्याला शिकवते मी, आहे का नाही? हो हो, काहीतरी बोल पण, तोंड आहे तुला. हो हो, काय हा बोलणार आहे. बिग बॉस बघतोय इकडे, बिग बॉस चालू आहे.
रवी आहे वाटतं का हे?
काकूला चेंज करून थांबले.
तिचं डोकं किती आहे ग?
नाही ना.
अगं आउट नको.
शी नाहीये. तू इकडे जाऊ दे.
इकडे इकडे, तू इकडे परत. सरस्वती, सृष्टीला आवाज कुठं का?
लाईनीवर पाय नाही ठेवायचा.
लक्ष नाही द्यायची अंजली. दुसऱ्यांचं बघून नाही करायचं कधी. ते काय बोलतात त्याच्याकडे लक्ष द्यायचं. अंजली.
फटाफट बोल, फटाफट. कन्फ्युज कर. फटाफट बोल, कन्फ्युज करायचं.
मानलं पाहिजे.
गणेश उत्सवामुळे आमच्या सोसायटीमध्ये रोज संध्याकाळी गेम्स घेतात. तर आज लिंबू चमचा झालेला, त्याची विनर मी होते. आणि नंतर आमच्याकडे खूप टाईम होता म्हणून तळ्यात आणि मळ्यात हे पण घेतलं मुलांसाठी, इन आणि आऊट. त्यांना तळ्यात आणि मळ्यात कळत नव्हतं. खूप छान झालं आणि एन्जॉय पण केला. तर thank you.